आज माझी गावाकडची सकाळ दाखवते बघा. ही माझी छोटी जाऊ आहे आणि ती सकाळी नाश्त्याची तयारी करत होती, शेंगदाण्याची चटणी बनवत होती. म्हटलं तुमच्यासोबत recipe शेअर करावं. तर इथं शेंगदाणे छान असे खरपूस भाजून घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये हिरवी मिरच्या आणि मुगाची हरभऱ्याची डाळ टाकलेली आहे, चिंच टाकलेले आहे, कढीपत्ता सुद्धा टाकला. त्यानंतर 4-5 लसणाच्या पाकळ्या टाकून हे आपल्याला मिक्सरला धरून घ्यायचं. त्यानंतर थोडं थोडं पाणी टाकून धरून घ्यायचं, चवीनुसार मीठ टाकायचं आणि इथं कढईमध्ये तेल घ्यायचं आणि त्याच्यामध्ये जिरे, मोहरी, आपल्याला कढीपत्ता टाकून घ्यायचा. कढीपत्ता तडतडला का आपल्याला त्याच्यामध्ये परत आपल्याला हरभऱ्याची आणि मुगाची डाळ टाकायची. ते लालसर होईपर्यंत आपल्याला असं भाजून घ्यायचं. सोबत लाल सुकी मिरच्या पण टाकायचे बरं का. आणि हे सगळं लाल झालं का आपण जे शेंगदाण्याचं दळून घेतलेले बॅटर होतं ना ते सगळं आपल्याला ह्याच्यात टाकायचं आणि जेवढं लागेल तेवढं आपल्याला पाणी मिक्स करून घ्यायचं आहे. जेवढं घट्ट पातळ लागते ना त्याप्रमाणे आपल्याला ह्याच्यात पाणी टाकून घ्यायचं आहे. तर इथं जसं लागेल तसं पाणी टाकून घेतलेले आहे आणि ह्या पद्धतीने बनवाल तर खूप भारी चटणी बनते आणि खरंच छान टेस्ट झालेली होती. तर कशी वाटली recipe नक्की सांगा. त्यानंतर एका साईडला ती आप्याची आणि इडलीची पण तयारी करत होती आणि आज बेत होता इडली, डोसा, आप्पा, ज्याला जे लागते ना ते एका बॅटरपासून आपण भरपूर सगळं बनवू शकतो. तर त्यानंतर इथं आज मस्त बेत असा होता, आप्पे इडली खाल्ले मी तर. आणि व्हिडिओ कसा वाटला, आवडला चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू.